नमस्कार सखींनो, माय माऊली विचार मंथन संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीची देखे नवलाई. मी सुनंदा रमेश पाखले, पिंपळगाव बसवंत पांडुरंगाचे भजन सादर करीत आहे. पांडुरंग नाही त्या मंदिरी ग, दळण दळी तो जनाबाईच्या घरी ग. पांडुरंग नाही त्या मंदिरी ग, दळण दळी तो जनाबाईच्या घरी ग. दळण दळी तो जनाबाईच्या घरी ग. जनाबाई गाते गीत, पांडुरंग देई साथ. जनाबाई गाते गीत, पांडुरंग देई साथ. ओवी गातो जनाबाई संग हरी ग, दळण दळी तो जनाबाईच्या घरी ग. ओवी गातो जनाबाई संग हरी ग, दळण दळी तो जनाबाईच्या घरी ग. पांडुरंग नाही त्या मंदिरी ग, दळण दळी तो जनाबाईच्या घरी ग. पांडुरंग नाही त्या मंदिरी ग, दळण दळी तो जनाबाईच्या घरी ग. दळण दळी तो जनाबाईच्या घरी ग. जनाबाईचा भोळा भाव धावून आला बाई देव. जनाबाईचा भोळा भाव धावून आला बाई देव. काय सांगू बाई माया धरितो भक्तावरी ग, दळण दळी तो जनाबाईच्या घरी ग. काय सांगू बाई माया धरितो भक्तावरी ग, दळण दळी तो जनाबाईच्या घरी ग. दळण दळी तो जनाबाईच्या घरी ग. पांडुरंग नाही त्या मंदिरी ग, दळण दळी तो जनाबाईच्या घरी ग. पांडुरंग नाही त्या मंदिरी ग, दळण दळी तो जनाबाईच्या घरी ग. दळण दळी तो जनाबाईच्या घरी ग. पांडुरंग दंग झाला, जनाबाईच्या घरी हार विसरला. पांडुरंग दंग झाला, जनाबाईच्या घरी हार विसरला. आळ चोरीचा आला जनाबाईवरी ग, दळण दळी तो जनाबाईच्या घरी ग. आळ चोरीचा आला जनाबाईवरी ग, दळण दळीतो जनाबाईच्या घरी ग, दळण दळीतो जनाबाईच्या घरी ग. पांडुरंग नाही त्या मंदिरी ग, दळण दळीतो जनाबाईच्या घरी ग. पांडुरंग नाही त्या मंदिरी ग, दळण दळीतो जनाबाईच्या घरी ग. पांडुरंगाने कृपा केली, जनाबाई ती धन्य झाली. पांडुरंगाने कृपा केली, जनाबाई ती धन्य झाली. दास तुकड्या लोळे चरणावरी ग, दळण दळीतो जनाबाईच्या घरी ग. दास तुकड्या लोळे चरणावरी ग, दळण दळीतो जनाबाईच्या घरी ग. दळण दळीतो जनाबाईच्या घरी ग. पांडुरंग नाही त्या मंदिरी ग, दळण दळीतो जनाबाईच्या घरी ग. पांडुरंग नाही त्या मंदिरी ग, दळण दळीतो जनाबाईच्या घरी ग. दळण दळीतो जनाबाईच्या घरी ग, दळण दळीतो जनाबाईच्या घरी ग. जय जय विठू माऊली.